श्री यशवंतराव चव्हाण विद्यालय राजूर येथे लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांची आठवी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष मारुती पाटील गोरे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रवरा बँकेचे संचालक ॲडव्होकेट काकासाहेब गोरे पाटील व उपसरपंच डॉक्टर सोमनाथ गोरे हे होते. प्रारंभी अध्यक्ष व मान्यवरांच्या हस्ते पद्मश्री डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्वागत आणि प्रास्ताविक प्राचार्य श्री शेख सर यांनी केले. यावेळी कलाकुमारी भूमिका तरकासे मॅडम यांनी यावेळी डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील छायाचित्र रेखाटन करून रेखाचित्र विद्यालयास भेट दिले. उपसरपंच डॉक्टर सोमनाथ गोरे पाटील यांनी पद्मश्री विखे पाटील व पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांची प्रतिमा भेट दिली. याप्रसंगी विद्यालयाचे विद्यार्थी पठारे सृष्टी किशोर, भक्ती कसाप, नव्या म्हसे यांनी मनोगत व्यक्त केले, तर शिक्षक सुहास धावणे यांनी पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याची माहिती दिली. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट काकासाहेब गोरे, डॉक्टर सोमनाथ गोरे यांची भाषणे झाली. अध्यक्षीय मनोगत मारुती पाटील गोरे यांनी मांडले, तर आभार बबन शेंडगे यांनी मांडले. पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील पुण्यतिथी निमित्ताने विद्यालयात निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी विकास सोसायटीचे चेअरमन सुधीर गोरे, माजी सरपंच तुकाराम गोरे, हैशीराम गोरे, चांगदेव भालेराव आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास धावणे यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्राचार्य मुस्ताक शेख, पर्यवेक्षक देवराम भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभाग प्रमुख कल्पना नेहे, बबन सातकर, बबन शेंडगे, बाळासाहेब घोरपडे, सौ दिवे, एकनाथ राऊत, श्रीमती सुनीता शेळके, भारती लोखंडे, त्रिवेणी धुळसेंदर, सुनीता पवार, पल्लवी कोकणे, संजय कोरडे आदींनी प्रयत्न केले.
आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित मान्यवर व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी नव्या गणेश म्हसे, इयत्ता आठवी अ ची विद्यार्थिनी. आज पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांची पुण्यतिथी ही साजरी करण्यासाठी आपण आज या ठिकाणी जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्ही सर्व या कार्यक्रमास उपस्थित राहिले त्यामुळे तुमचे मनपूर्वक आभार. तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं, ते आमच्या आयुष्यातील एक पर्व होतं. तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं, ते आमच्या आयुष्यातील एक पर्व होतं. आता सर्व असल्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसल्याची उणीव आहे, पण तुम्ही नसल्याची उणीव आहे. पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. त्यांनी अनेक समाजकार्य केली, ग्रामविकासाची कार्य केली, शैक्षणिक कार्य केली. अगदी चौथी पास झालेला माणूस काय करू शकतो? या चमत्काराचे रूप म्हणजे माननीय बाळासाहेब विखे पाटील. वाचनाचा प्रचंड छंद.
माणसांचा सहवास ऑक्सिजनपेक्षाही जास्त गरजेचे भासणारे हे नेता, नेत्यांच्या वाहनांमध्ये पुस्तके सापडणारे हे एक दुर्मिळ नेता. पहिल्या पिढीने घडवलेले दुसरी पिढी बिघडवते अशी अनेक उदाहरणं आसपास असताना देखील सलग तीन पिढ्या विकासाचा समृद्ध वारसा चालवणाऱ्या पिढीचे नेतृत्व करणे सोपे नसते. पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचे शैक्षणिक कार्य. संस्कृतीचा आणि शिक्षणाचा एक वेगळेच नाते असते. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्यासारख्या अनेक नेत्यांनी शिक्षणाला तळागाळात नेले. त्यांचाच आदर्श पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी घेतला. आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला जीवनातील विविध क्षेत्रातील शिक्षण शिक्षण उपलब्ध होण्यासाठी त्यांनी प्रवरानगर येथे शिक्षणाचे केंद्र बांधले. त्यांनी वडिलांकडून स्त्री शिक्षणाचा वारसा जोपासला. देशभरातील मुलींना तंत्र आणि अन्य अन्य क्षेत्रातील उच्च शिक्षणासाठी संकुल बांधणे ही काळाची गरज मानली. शेवटी अंधार संपला तरी प्रकाश रेंगाळत राहतो, अंधार संपला तरी प्रकाश रेंगाळत राहतो, सहवास संपला तरी सुगंध दरवळत राहतो, सुगंध दरवळत राहतो. आणि आपणही पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचा आदर्श घ्यावा आणि जीवनात पुढे चालावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नव्या. आपल्या गावचे उपसरपंच, आपले मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सोमनाथ गोरे पाटील यांनी आपल्या विद्यालयात पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या प्रतिमा या भेट दिलेल्या आहेत. त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो व आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्री शेख सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित आजच्या ग्रामविकासाचे अर्धयुग लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या आठव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपले मार्गदर्शक, स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष आदरणीय दादा कार्यक्रमाला उपस्थित आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आपले मार्गदर्शक आदरणीय काका, त्याचबरोबर आपले मार्गदर्शक आपल्या गावचे उपसरपंच डॉक्टर सोमनाथ गोरे पाटील व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्री शेख सर, समोर बसलेले माझे सर्व सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी मित्र, आज या ठिकाणी मला एक चिनी म्हण आठवली. हसण्यासारखं नाही. ती चिनी म्हण अशी आहे, एक वर्षाचा विचार करीत असाल तर धान्य पेरा, एक वर्षाचा विचार करीत असाल तर धान्य पेरा, दहा वर्षाचा विचार करीत असाल तर फळझाडं लावा, दहा वर्षाचा विचार करीत असाल तर फळझाडं लावा आणि पिढ्यांचा विचार करीत असाल तर माणसं घडवा. पिढ्यांचा विचार करीत असाल तर माणसं घडवा. ही म्हण मला आठवली. ही म्हण आठवण्याचं कारण काय, तर खासदार साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये आपल्या भावी पिढ्यांचा विचार केला आणि भावी पिढ्यांचं आयुष्य करून पुढील पिढ्या घडवण्यासाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. खासदार साहेबांच्या कार्याचा आढावा घेत असताना साहेबांनी ज्या वेगवेगळ्या संस्था उभ्या केल्या, जे सामाजिक कार्य केलं, या सामाजिक कार्याचा, या संस्थांचा एक थोडासा विचार जर आपण केला तर साहेबांचे वडील आणि ज्यांनी भारतातील नव्हे तर आशिया खंडातील सहकारी सहकार क्षेत्रातला पहिला सहकारी साखर कारखाना उभा करून शेतकऱ्याला प्रतिष्ठा प्राप्त करून दिली, शेतकऱ्याला सन्मानाने आपल्या जागेवर उभं केलं. मग असा हा प्रचंड वारसा साहेबांना लाभलेला होता आणि साहेबांना त्यांच्या वडिलांनी दिलेला जो मंत्र होता, सतत लोकांमध्ये राहा, लोकांमध्ये राहून त्यांच्याशी संवाद ठेवा, त्यांची कामं करा. आणि या मंत्रानुसार साहेबांनी सतत लोकांमध्ये राहिले, लोकांमध्ये संवाद साधला आणि संवाद साधल्यानंतर लोकांच्या गरजा म्हणजे समाजाच्या गरजा, समाजाच्या गरजा म्हणजे परिसराच्या गरजा. मग या परिसराच्या गरजा कोणत्या आहे हे लक्षात घेऊन त्या गरजा सोडवण्यासाठी संस्थांची निर्मिती झाली. आणि माझ्या माझ्या दृष्टीने ही संस्थांची निर्मिती ज्या उद्देशाने झाली तो उद्देश अतिशय महत्त्वाचा आहे. कारण या संस्था वैयक्तिक फायद्यासाठी केल्या नाही तर समाजाच्या फायद्यासाठी निर्माण केल्या की ज्याच्या माध्यमातून परिवर्तनाची सुरुवात आपण करू शकतो. मी परिवर्तनाची सुरुवात शब्द मारला आणि मग साहेबांनी समाजात राहून समाजाच्या गरजेतून प्रश्न सोडवत असताना त्यांनी देशाला, राज्याला दिशा देण्याचं काम केलं आणि ही दिशा साहेबांच्या कार्यातून आपोआप पुढे घडत गेली. याच्याकरता मी एक छोटंसं उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो. ज्यावेळेस खासदार साहेब जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते आणि आपल्या कारखान्याचे अध्यक्ष होते, एकोणीसशे साठचं दशक होतं आणि आपल्या राज्यामध्ये नुकतीच कोयनेची वीज आलेली होती आणि कोयनेची वीज आली होती, परंतु सरकारकडे पुरेसं भांडवल नव्हतं आणि सरकारकडे पुरेसं भांडवल नसल्यामुळे शेतकऱ्याने सरकारकडं वीज कनेक्शनसाठी, आपण त्याला डिपॉझिट म्हणूया, अनामत म्हणूया किंवा आगाऊ रक्कम म्हणूया, मग वीज कनेक्शन मिळण्यासाठी आगाऊ रक्कम ही त्या ठिकाणी ते वीज वितरणाकडे भरत होते. परंतु विजेची नोंदणी केल्यानंतर सुद्धा पाच पाच वर्ष लोकांना विजेचं कनेक्शन हे मिळत नव्हतं. आणि त्या काळामध्ये किर्लोस्कर, टाटा असे जे काही मोठे उद्योजक होते, या उद्योजकांनी एकत्र येऊन ॲग्रिकल्चर रिफायनान्स कंपनीची स्थापना केली होती. आणि या कंपनीने असं सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये ज्या सहकारी संस्था आहे या सहकारी संस्थांना जर सरकारने हमी दिली तर त्यांना सहकारी संस्थांच्या विकासासाठी कर्ज देण्याची तयारी या ॲग्रिकल्चर ही फायनान्स कंपनीने केलेली होती आणि पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी ही कंपनी कर्ज देत होती. आता याच्यामध्ये पण एक अडचण, एक अजून एक फायदा गंमत होती आणि ती गंमत अशी होती की ज्या खाजगी कंपन्या होत्या या खाजगी कंपन्यांना राज्य सरकारची हमी लागत नव्हती, पण जर सहकारी संस्था असेल तर त्यांना मात्र सरकारची हमी लागत होती. आणि मग खासदार साहेबांनी आपल्या प्रवरा परिसरात कारखान्याच्या माध्यमातून आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा केली, अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि चर्चा करून असं असं ठरलं की आपण जर वीज वितरण केलं, आपल्या जे कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये वीज वितरणाची व्यवस्था केली तर विहिरीवरील ऊसाचं क्षेत्र वाढेल आणि ऊसाचं क्षेत्र वाढलं तर कारखान्याच्या उत्पादनामध्ये वाढ होईल. आणि मग त्यांनी एका खाजगी कंपनीची मदत घेतली, आपल्या प्रवरा परिसराचा सर्वे केला आणि एक प्रकल्प अहवाल या खाजगी या फायनान्स कंपनीला सादर केला आणि त्यांच्याकडं कर्जाची मागणी केली तीन कोटी रुपये. आणि ज्यावेळेस त्या कंपनीकडे आपल्या कारखान्याने मागणी केली त्यावेळेस त्या फायनान्स कंपनीचे कार्यकारी संचालक होते रुद्रमूर्ती. हे रुद्रमूर्ती मद्रास प्रांतातले होते आणि गरीब घराण्यामध्ये शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेल्या घरात त्यांचा जन्म झालेला होता आणि सामान्य शेतकऱ्यांच्या घरामध्ये जन्म झाल्यामुळे त्यांना शेतकऱ्यांच्या दुःखाची त्याच्या कष्टाची जाणीव होती आणि त्याच्यामुळे रुद्रमूर्ती रुद्रमूर्ती यांनी कारखान्याचा प्रस्ताव मंजूर केला आणि खासदार साहेबांना त्यांनी सांगितलं की आम्ही तुमचा कर्ज प्रस्ताव मंजूर केलाय, पण तुम्ही काय करा, राज्य सरकारची हमी घ्या. साहेबांनी सांगितले की कशाला आम्हाला त्या अडचणीमध्ये अडकवता म्हणे, राज्य सरकार हमी देईन असं वाटत नाही म्हणे, कारण सरकारने हमी दिली नाही तर तुम्ही हा प्रस्ताव कॅन्सल करशाल. रुद्रमूर्तींनी सांगितलं नाही, तुम्ही फक्त सरकारकडे प्रस्ताव द्या, तुमचं कर्ज प्रकरण मंजूर केलंय, आता तुम्हाला पैसे देतो, पण सरकारकडे प्रस्ताव याच्याकरता करा की वीज वितरणामध्ये सरकारची नेमकी भूमिका काय आहे, ही भूमिका कंपनीला कळावी. याच्याकरता तुम्ही सरकारकडे हा हमीचा प्रस्ताव करा असं सांगितलं आणि त्यांनी तो प्रस्ताव मंजूर करून टाकला. आणि मग या प्रकल्पामधून आपल्या परिसरामध्ये तीन हजार पंपाचं कनेक्शन आपल्या कारखान्याच्या माध्यमातून द्यायचं होतं आणि त्यासाठी या फायनान्स कंपनीने या शेतकऱ्यांना वीज पंप खरेदी करता यावे याच्याकरता बावन्न लाख रुपयाचं कर्ज मंजूर
झालेला आहे. जिकडे आपण ज्या बाजूला आपण तोंड फिरू कोणत्याही दिशेला, त्या दिशेमध्ये आपल्याला साहेबांचा विकास नाही अशी दिशा साहेबांनी ठेवलेली नाहीये. तर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि माझं प्रास्ताविक पण दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसं रोजगार उपलब्ध करण्यासाठी साखर कारखाना असेल, त्याच पद्धतीने सुसंस्कृत असा समाज निर्माण झाला पाहिजे, त्याच्यासाठी शिक्षण संस्था, वैद्यकीय सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी दवाखाना, पायरेनसारखी जी केंद्राची संस्था आहे ती केंद्राची संस्था आपल्या परिसरामध्ये साहेबांनी आणली. तसंच माणूस आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे यासाठी प्रवरा सहकारी बँकेसारख्या बँकेची स्थापना सुद्धा साहेबांनी केली आणि आता साधारणतः तेराशे कोटी रुपयाची उलाढाल या बँकेची दरवर्षी आहे. एवढा मोठा कारभार साहेबांनी उभा केलेला आहे. आपल्या भाषणातून आपण साहेबांना पूर्ण न्याय देऊ शकत नाही, कारण की साहेबांचं फार मोठं काम आहे. प्रत्येक सामान्यातल्या सामान्य शेतकरी कुटुंबासाठी साहेबांनी फार मोठं काम केलेलं आहे. बँकेच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून अनेक मुलांना साहेबांनी शिक्षणासाठी मदत केली. आपल्याला माहीत नसेल, प्रवरा सहकारी साखर कारखाना सुद्धा शिक्षणाला मुलांना पैसे देतो. आपल्याला कदाचित ज्या जे सभासद आहेत त्या सभासदांना या गोष्टी माहिती आहेत आणि या माध्यमातून वेळोवेळी ज्या विद्यार्थ्यांना मदत झालेली आहे त्या मदतीतून अनेक मुलं घडलेली आहेत. आपण प्रत्येकजण साहेबांनी जे काम केलेलं आहे त्या त्या कामाचे आपण आपण बेनिफिशरी आहोत. आपल्याला या या सगळ्या संस्थांमधून आपल्या कुटुंबाला आपल्याला फायदा झालेला आहे आणि विशाल असा दृष्टिकोन साहेबांकडे होता. साहेबांना जाऊन आठ वर्ष पूर्ण झालेली आहे. साहेबांचं कायम स्वप्न राहायचं की प्रवरा प्रवरा परिसरामध्ये दररोज एक तरी वीट लागली पाहिजे असं साहेबांचं धोरण होतं आणि त्यासाठी साहेब कार्यरत होते. आता सन्माननीय नामदार साहेबांना जलसंपदा हा विभाग मिळा मिळालेला आहे आणि त्या माध्यमातून साहेबांचं पूर्वीपासून स्वप्न आहे की पूर्व जो भाग आहे आपला महाराष्ट्राचा, पूर्व महाराष्ट्र जो आहे हा दुष्काळी आहे आणि पश्चिम महाराष्ट्र जो आहे त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रचंड पाऊस पडतो आणि ते पाणी तिकडं समुद्राला जाऊन मिळतं आणि ते पाणी पूर्वेकडं वळवलं पाहिजे यासाठी साहेबांनी पाणी परिषद स्थापन केली. शासन लेवलला अनेक वेळेस साहेबांनी पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, वेगवेगळ्या ठिकाणी साहेबांनी या प्रवरा परिसरामध्ये एक चाळीस जणांची कमिटी नेमून आणि ते काम उभं केलं आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्याची मागणी केली आणि त्या माध्यमातून आत्ता साधारणतः एक पाच ते सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि हल्लीचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भरीव अशी या पश्चिम वाहिन्यांचं जे नद्यांचं जे पाणी आहे हे पूर्व भागामध्ये वळवण्यासाठी साहेबांनी भरीव असा निधी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. आणि योगायोगाने योगायोगाने म्हणता येणार नाही, कदाचित साहेबांनीच त्या खात्यासाठी प्रयत्न केला असेल, कारण की साधारणतः साठ टी एम सी पाणी म्हणजे साधारणतः सहा भंडारदरा धरणा एवढे एवढं पाणी, मोठं पाणी हे पूर्व भागामध्ये वळवण्याचं काम आता सन्माननीय नामदार साहेब, सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे करणार आहेत आणि त्या माध्यमातून सन्माननीय खासदार साहेबांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होणार आहे. वेळोवेळी आपण ज्यावेळी आपण या अशा पद्धतीने आपण साहेबांची आठवण करतो त्यावेळी निश्चितच आपण त्यांच्याकडून एक चांगला धडा घेतला पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये सुद्धा अशा पद्धतीने रचनात्मक कार्य केलं पाहिजे आणि तो आदर्श आपण आजच्या दिवशी घेऊ, एवढीच मी साहेबांना आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मी आपल्या गावचे उपसरपंच आदरणीय डॉक्टर सोमनाथ गोरे पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
खासदार पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचं आज आठवे पुण्यस्मरण आहे. तीस डिसेंबर एकोणीसशे सोळा या दिवशी साहेबांचं निधन झालं आणि एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा या दिवशी प्रवरानगर येथे जिल्हा परिषदेच्या शाळेच्या प्रांगणात साहेबांचा विधी झाला. त्या ठिकाणी आता खूप मोठं संग्रहालय उभारलेलं आहे. खासदार साहेबांच्या बालपणापासून त्यांचं कर्तृत्व तर अखेरच्या क्षणापर्यंत त्यांनी जे जे कामं केले त्याचे क्षणचित्र त्या ठिकाणी लावलेले आहे. या निमित्त मी विद्यालयाच्या प्राचार्यांना विनंती करतो की आपण ज्या सहली काढतो त्या एखाद्या दिवशी कारखाना बघायला किंवा एखाद्या दिवशी ते संग्रहालय बघायला आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घेऊन जावं.
प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारा महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील एकमेव सामाजिक कार्यकर्ता म्हणजे लोकनेते बाळासाहेब विखे पाटील. औद्योगिक क्षेत्रात असेल तर कारखान्यामध्ये जिथं एका कामगाराची गरज आहे तिथं दोन कामगारांना नियुक्त केलं की जेणेकरून ते दोन कुटुंब जगले पाहिजे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करताना एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या शतकामध्ये दोन तीन गावं मिळून तरी कमीत कमी एक मा शाळा उभारली पाहिजे. आज आपल्याला प्रत्येक शाळेमध्ये हायस्कूलमध्ये गेल्यानंतर, मराठी शाळेमध्ये गेल्यानंतर पन्नास टक्के महिला दिसतात शिक्षिका. त्यावेळी सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये मुलगी चौदा पंधरा वर्षी लग्न करून सासरी जायची. त्या काळामध्ये जर शाळा सुरू झाल्या नसत्या तर एवढ्या शिक्षिका यांनी शिक्षण घेतलं नसतं, एवढ्या शिक्षिका तयार झाल्या नसत्या. शिक्षिकांचा सोडा, महिलांचा सोडा, पुरुष सुद्धा जर अकरावी बारावी करायचे असेल तर प्रवरनगरला जावं लागायचं, महात्मा गांधी विद्यालय. आणि त्यावेळेस बरेच पालक आपल्या मुलांना पाठवत नव्हते. त्यावेळी सायकल घ्यायला सुद्धा लोकांकडे पैसे नव्हते. त्या काळामध्ये साहेबांनी दूरदृष्टीचा दृष्टिकोन ठेवला. आज जे इंजिनिअरिंग कॉलेज, पॉलिटेक्निक कॉलेज आहे हे विना अनुदानित तत्वावर खासदार साहेबांनी सुरू केलं आणि नंतर आपल्या आजूबाजूला सहकारी साखर कारखाने सुरू झाले, संस्था सुरू झाल्या आणि आज या ठिकाणी साखर सम्राट, शिक्षण सम्राट यांचे ठेव आपल्या महाराष्ट्रामध्ये सुटलेलं आहे. कोणताही खाता असो, प्रत्येक खात्याला न्याय देण्याचं काम लोकनेते खासदार साहेबांनी केलं. त्यावेळी ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये एवढं पाणी कोकणामध्ये वाहून जातं आणि हा नाशिक, नगर, मराठवाडा हा दुष्काळाने अक्षरशः होरपळतोय. म्हणून साहेबांनी महाराष्ट्र राज्य पाणी परिषदेची स्थापना केली आणि ते पाणी.